अगं प्रियंका,
काय?
मी आता माझ्या सासरवाडीला जाणार नाही अजिबात.
हो ना, काय आलं? कोणी काय म्हणे का तुम्हाला?
काहून काय नाही म्हणलं नाही,
मग?
पण जेवायला गेलो आपण,
हां.
जेवायला दिलं,
हां.
नुसतं ताट वाढून दिलं,
हां.
कोणी जेवा म्हणलंच नाही, कोणी जेवा म्हणलंच नाही,
आता ताट वाढून दिलं साहजिक गोष्ट आहे ना. तुम्हाला जेव्हा म्हणलं आणि ताट वाढलं काय एकच झालं ना? एवढं काय मानपान बघता?
नुसतंच वाढलं ना ते.
हा, मग काय तुमच्या तोंडात घास घालायचे होते का त्यांनी? नुसतंच वाढलं म्हणजे काय?
नाही तर काय.
नाही तर काय, मग त्यांनी तुमच्या तोंडामध्ये घास द्यायचे होते काय ते? असं काय बोलते तुम्ही?
हम्म. आणि बरं ते ठीक आहे, जेवायला दिलं, भाजी कायची होती?
चिकनची होती, दुसरी कशाची?
चिकनची होती.
हा.
त्याच्यात तर मला काही दिसलंच नाही पीस, नुसतं रस्साच दिल होता.
काय गोष्ट करता, मी माझ्या हाताने त्याच्यामध्ये चिकनचे पीस टाकले होते.
टाकले होते?
मग
किती टाकले होते?
रेग्युलर जेवढे दोन चार टाकायचे तेवढे टाकले होते.
दोन चार टाकले होते. दोन चार त्याच्यात दिसतात ना ते, एवढी टाकत असतात अशी एवढी
नाही, मी त्या घरी काय बोकडा कापला होता काय अख्खाच्या अख्खा एवढे टाकायला? हा.
एवढी एवढी टाकणे अशी अशी टाकतात, त्याला म्हणतात चिकन.
हम्म. तुमचं तोंड जरा लिमिट मध्ये ठेवा. घरी काय डायरेक्ट दोन चार कोंबडे नव्हते कापले.
हम्म
माणसासारखं खात राहते तेव्हा.
हम्म
काय हूं म्हणा आता काही हो, मी तर सासरवाडीत जाणार नाही.
आता काही हो, आपण तर जाणार नाही.
अहो, तुम्ही काय करणार नाही?
लय अपमान, घोर अपमान झाला.
तुमचा एवढा अपमान झाला.
हा मग
तुम्ही काय जात नाही, मीच तुम्हाला नेत नाही आता.
मी जातच नाही.
एवढ्या गोष्टींना अपमान झाला आणि तुमची मम्मी तर मला किती अपमान करत राहते. मी तर मग दारात पाऊल नाही ठेवायला पाहिजे तुमच्या.
आणि बापरे, काय अपमान केला.
मग शब्द शब्दाला तुमची मम्मी बोलत राहते मला.
हम्म.